नमस्कार मित्रांनो, वाल्मिक कराडला जीवे मारण्याची धमकी देऊन पंधरा लाख रुपये उकळले हे ऐकून कुणाचाही विश्वास बसणार नाही. सध्या राज्यात आपल्या गुन्हेगारीमुळे गाजत असलेले नाव म्हणजेच वाल्मिक कराड. संतोष देशमुख हत्या प्रकरणात एक नंबरचा आरोपी म्हणजे वाल्मिक कराड. परळीसह बीडमध्ये याच्या दहशतीचे किस्से सांगितले जातात. तो वाल्मिक कराड. त्याच वाल्मिक कराडला कुणी जीवे मारण्याची धमकी देऊन पंधरा लाख रुपये वाल्मिक कराडने दिले हे कुणालाही खरं वाटणार नाही. त्याला आधार काय तर पोलिसात दाखल झालेली तक्रार. गेल्या वर्षी दोन जानेवारी दोन हजार चोवीस ला अशी फिर्यादा दाखल झाली आहे. त्यानुसार वर्षभर वाल्मिक कराडला ठार मारण्याच्या धमक्या येत होत्या. त्याला घाबरून पंधरा लाख रुपये दिल्याचं फर्यादीत स्पष्ट करण्यात आलं आहे. आता वाल्मिक कराडला धमकी देण्याची डेअरिंग केली आहे तर ती शिवराज बांगर नावाच्या माणसाने. त्यामुळे सध्या बीडमध्ये आपली दहशत निर्माण करणारा वाल्मिक कराडला धमकी देणारा हा शिवराज बांगर नेमकी आहे कोण, पोलीस स्टेशन मधल्या फिर्यादीत नेमकी काय सांगण्यात आलं, याबाबत बांगरचं म्हणणं काय, त्याची माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. धनंजय मुंडेंचं पानही हलत नव्हतं असा धनंजय मुंडेंची सावली अशीच राजकीय वर्तुळातून कराडची ओळख ओळख आता सांगितली गेली. दरम्यान तीन महिन्यापूर्वी संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वाल्मिक कराडचे सगळे कारनामे बाहेर आले. त्यांनी केलेले गुन्हे, त्याने जमवलेली संपत्ती यासह वाल्मिक कराडने अनेकांवर खोटे गुन्हे कसे दाखल केले याचेही किस्से पुढे आले. देशमुख हत्येचा कारस्थान कराड असल्याचं आता स्पष्ट झालं आहे. अशा या वाल्मिक कराडला शिवराज बांगरने धमकी दिल्याचं सांगितलं जात आहे. याबाबत दाखल झालेले फिर्यादीचं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामेनिया यांनी आपल्या ट्विटरवर पोस्ट केले आहे. त्यामुळे शिवराज बांगर कराडला दिलेल्या धमकीचं प्रकरण नक्की आहे का हे बघूया. या धमकी प्रकरणी वाल्मिक कराड आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांची भागीदारीत असलेले जगतमित्र कंपनीला गणेश उगले या कर्मचाऱ्यांनी परळी शहर पोलीस ठाण्यात फर्यादी दिली होती. त्यात सांगितलं होतं की शिवराज बांगर हा वारंवार वाल्मिक कराडला भेटून किंवा व्हॉट्सअपवर कॉल करून धमकी देत होता. पंधरा लाख रुपये दे नाहीतर तुझ्या अंगावर गाडी घालून तुला ठार मारीन, समाजामध्ये बदनामी करेल अशी धमकी शिवराज वाल्मिक कराडला देत होता. त्यामुळे जीवाला धोका नको म्हणून वाल्मिक कराड यांना शिवराजला पंधरा लाख रुपये देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार मी कार्यालयाच्या लॉकरमध्ये ठेवलेले रोख पंधरा लाख रुपये शिवराज बांगरला दिले. त्याला पैसे दिल्याचं ऑफिसच्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये सुद्धा दिसून येतं. पैसे दिल्यानंतर आम्हाला पुन्हा त्रास देऊ नको अशी विनंती मी त्याला केली. त्यावर त्यांनी मला ठीक आहे, तुम्हाला यानंतर काही त्रास देणार नाहीत असं सांगून तो पैसे घेऊन निघून गेला.
मात्र त्यानंतर तो वाल्मिक कराडला धमकी देत होता असं उगलेंनी आपल्या तक्रारीत म्हटलं. पैसे देऊनही पुन्हा पैशासाठी वारंवार धमक्या येत होत्या. पैसे दे नाहीतर तुला कसंही करून मारून टाकेल असं शिवराज बांगर म्हणत असल्याचं कराडने दोन जानेवारी दोन हजार चोवीस ला उगलेंना सांगितलं होतं. त्या धमक्यांमुळे वाल्मिक कराडला खूप त्रास झाल्याचं हे उगलेंना शिवराज बांगरला पुन्हा पैसे दिले तर तो मला मारण्याची धमकी देऊन ब्लॅकमेल करून पैसे घेतच राहील, माझ्या जीवाला त्याच्यापासून धोका आहे असंही कराड उगलेंना म्हणाले होते. त्यानंतर झालेल्या चर्चात बांगरच्या त्रासपासून सुटका करून घेण्यासाठी कायदेशीर कारवाई करण्याचा कराड यांनी निर्णय घेतला. यानंतर शिवराज बांगर विरोधात I P S कलम तीनशे चौऱ्याऐंशी, तीनशे पंच्याऐंशी आणि तीनशे शहाऐंशी अंतर्गत जीवे मारण्याची धमकी देऊन खंडणी मागणं असा गुन्हा परळी शहर पोलीस ठाण्यात दाखल झाल्याचं आता सांगण्यात येत आहे. त्याला वाल्मिक कराड घाबरला, ज्यामुळे आपल्या जीवाला धोका असल्याची भीती कराडला वाटत होती. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.